Live Marathi प्रस्तुत परंपरा कोल्हापूरच्या गणेश मंडळांची. विशेष सहकार्य शिवसेना नगरसेविका सौ प्रतिज्ञा महेश उत्तुरे, सामाजिक कार्यकर्ते माननीय महेश उत्तम उत्तुरे, kolhapur.
आज आपण आलो आहोत kolhapur मधील रंकाळवेश गोल सर्कल मित्रमंडळ या ठिकाणी. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी स्थापन झालेल्या या मंडळाने अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. त्याचबरोबर कोल्हापूरचा राजा म्हणून प्रसिद्ध असलेला लालबागच्या राजाची प्रतिकृती या ठिकाणी प्रतिष्ठापित केली जाते. या मंडळाबाबत अधिक माहिती देण्यासाठी आपल्याबरोबर आहेत रुपेश पाटील, तर यांच्याकडून जाणून घ्या या मंडळाबाबत अधिक माहिती.
आपल्या मंडळाची स्थापना ही एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली झाली असून मंडळ कायमस्वरूपी सामाजिक कार्यात अग्रेसर राहिलेला आहे. पूर्वी आमच्या मंडळाचा वैशिष्ट्य म्हणजे म्हणता येईल हलता देखावा ही जी परंपरा होती kolhapurात ती अखंडितपणे चालू ठेवण्याचं काम आमच्या मंडळानं केलं. त्यावेळी डोंबारी असेल किंवा गोंधळी असेल, ह्यासारखे वासुदेव असतील, ह्यासारखे जे सांस्कृतिक कार्यक्रमाचा जो विलुप्त चाललेला जो भाग होता तो आपण दाखवण्याचा प्रयत्न यथाकाळ करत आलो. मागील चार वर्षापूर्वी आपण लालबागहून लालबाग राजाची प्रतिकृती म्हणून kolhapur राजा हा आपण इथं वसवत आहोत. हा आणताना मंडळाच्या कार्यकर्त्यांचा परिश्रम फार मोठे आहेत. गेली दोन तीन वर्ष आम्ही संतोष कांबळी यांच्याशी आम्ही संवाद साधत होतो. त्यानंतर चार वर्षानंतर आम्हाला हा प्रयत्न आमचा यशस्वी झाला आणि चौथ्या वर्षी आपण लालबाग राजाची मूर्ती आपण kolhapurात आली. गेली चार वर्ष आपण यशस्वीरित्या ही मूर्ती आपण इथं वसवत आहोत आणि राजाच्या आल्यानंतर आपल्या सामाजिक कार्यातही मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. आपण मागील वर्षी ब्लड कॅम्प असेल, ब्लड शुगर कॅम्प असतील किंवा आपण मागील वर्षी आपल्या इथं विनायक भोई म्हणून आहे, त्याला अपंग आहे थोडा, त्याला आपण रोग स्वरूपात त्याच्या ऑपरेशनसाठी आपण मदतही केली. तसंच कर्णबधीर एक मुलगी होती, तिलाही त्याला मशीनसाठी आपण इथं मदत केली आहे. दरवर्षी फक्त हा गणेश उत्सव न करता आपण एक सामाजिक जबाबदारी म्हणून प्रत्येक वर्षी दहा दिवसाचे आपण इथे मेडिकल कॅम्प्स आयोजित करत असतो. जसे नेत्र उपचारासाठी नेत्र दंतचिकित्सा कॅम्प आहे, ब्लड शुगर कॅम्प आहेत, तसेच स्वाईन फ्लूसारखे जे आजार आता मागील दोन चार वर्षात वाढत होते त्यासाठी आम्ही प्रत्येक वर्षी इथं स्वाईन फ्लू प्रतिबंधक लस जी होमिओपॅथिक लस आहे ही जवळजवळ एक दहा ते पंधरा हजार व्यक्तींना आम्ही पुरवण्याची व्यवस्था इथं केलेली आहे. जसे प्रत्येक वर्षी आमचं सामाजिक कार्य चालूच आहे. याही वर्षी जे मेडिकल कॅम्प आपण दरवर्षी करतो तसेच मेडिकल कॅम्प्स ह्या वर्षी पण आपल्याला करायचे आहेत. यामध्ये महत्त्वाचा कॅम्प असेल तर लहान मुलांचे दंतचिकित्सा हा जो विषय आहे त्या विषयावर आपण हा कॅम्प घेणार आहे. तसेच लहान मुलांचे ब्लड शुगर असतील किंवा ब्लड गट जे आता शाळेत कंपल्सरी केलं आहे की ब्लड गट संदर्भात जो कॅम्प घ्यावा लागतो तो यावर्षी आपण इथे घेता घेणार आहोत. तसेच ह्या वर्षी होमिओपॅथिकमध्ये स्वाईन फ्लू संदर्भात जे देता येईल किंवा डेंग्यू संदर्भात, आता डेंग्यू हा मोठा प्रश्न झाला आहे kolhapur सिटीला, त्यासाठी डेंग्यू प्रतिबंधक असं कोणतं होमिओपॅथिक औषध जर का असेल तर त्याचं वाटप पूर्णपणे मोफत हे मंडळातर्फे इथं केलं जाणार आहे. त्यामुळे जे जे मंडळाचे सभासद असतील किंवा गणेश भक्त असतील त्यांनी ह्या सर्व गोष्टीचा लाभ घ्यावा अशी आपल्या चॅनलमार्फत मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
फक्त गणेशोत्सव साजरा न करता विविध विधायक उपक्रम राबवून या मंडळाने खरंच एक आदर्श निर्माण केला आहे. कॅमेरामन रोहित सूर्यवंशीसह मोहन कारंडे, live marathi, Kolhapur.
सर्व गणेश भक्तांना
उत्तुरे परिवार व शिवसेनेच्या वतीने गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.